शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, या खरीप हंगामात विविध प्रकारातील पिकांची लागवड आपल्या शेतकरी बांधवांनी केलेली आहे. कापूस आहे, तूर आहे, सोयाबीन आहे, मूग उडीद आहे, सूर्यफूल आहे, अशा विविध प्रकारातील पिकांची लागवड आपल्या इथल्या अमरावती जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी केलेली आहे. आणि या पिकांची लागवड झाल्यानंतर, पेरणी झाल्यानंतर या पिकाचं उत्तम असं व्यवस्थापन आपला इथला शेतकरी बांधव करत असतो. या पिकासाठी लागणारं जे खत आहे, ही खतं वेळेवर दिल्यानंतर खताचा परिणाम या पिकावर कसा होत जातो, तर एकूणच खरीप हंगामातील पिकांसाठी खताचं व्यवस्थापन कसं करणं गरजेचं आहे, तर याच विषयी आज आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत श्री शिवाजी कृषी महाविद्यालय अमरावती इथल्या मृदाशास्त्र विभागाचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर दीपक पाडेकर. डॉक्टर नमस्कार. स्वागत आपलं.
नमस्कार सर.
नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
खरं तर खरीप हंगामात आपल्या शेतकरी बांधवांनी विविध प्रकारातील पिकांची लागवड करत असतो, पेरणी करत असतो. आपल्या अमरावती जिल्ह्याचा विचार केला असता साधारणतः कोणकोणत्या प्रकारातील पिकांची लागवड आपला इथला शेतकरी बांधव करत असतो
आपल्याकडे पर्जन्यमान आणि मातीचा विचार करून आपल्याकडे कपाशी आहे, मूग आहे आणि तूर आहे. मध्यंतरी आपण सोयाबीनचीसुद्धा लागवड आपल्या दर्यापूर एरियामध्ये भरपूर करण्यात आली होती. सोबतच करडीसुद्धा आपल्याकडे भरपूर प्रमाणात घेतल्या गेली होती. पण हे सगळे पिकं मागे पडलेत, म्हणजे किंबहुना आपण वारंवार तीच पिकं घेतल्यामुळे त्यांचं उत्पादन आपल्याला कमी झालं. पण आपल्याकडे काळी माती, कसदार माती आहे, अन्नद्रव्य भरपूर आहेत, पट्टा शेती आहे, ज्याला काही लोक खेड्यातल्या हल्याचं मस्तक असं शेती म्हणतात, त्याच्यामुळे खूप फर्टाईल माती आहे.
म्हणतात.
त्यामुळे आपल्याकडे हे जे पिकं ज्यांचं न्यूट्रिएंटची डिमांड जास्त आहे, अन्नद्रव्यांची डिमांड जास्त आहे, असे पिकं आपल्याकडे घेण्यात आलेत.
आजचा आपला जो विषय आहे खरीप हंगामातील पिकं आणि या पिकांसाठी खताचं व्यवस्थापन. खरं तर पिकांसाठी लागणारी जी खतं आहेत ही विविध प्रकारातील खतं आपण देत असतो. याचं उत्तम असं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. पण रासायनिक खतांच्या बाबतीत बोलायचं झालं तर रासायनिक खतांचं योग्य असं वापर करणं गरजेचं आहे. तर हा योग्य वापर करत असताना आपल्या शेतकरी बांधवांना काय सांगाल?
की बहुधा आपले शेतकरी मित्र ढोबळ मानाने खतं टाकतात. तांत्रिकदृष्ट्या काही शेतकरी करतात, विद्यापीठाने दिलेल्या त्या त्या पिकांसाठी असणाऱ्या मात्रा रासायनिक खताद्वारा पिकांना पुरवणार. मात्र ह्या मात्रा देताना माती परीक्षण करून शेतात उपलब्ध अन्नद्रव्यांचा साठा किती आहे हे पाहून बदल करायचे असतात. म्हणजे नुसतंच विद्यापीठाने शिफारस केलेल्या मात्रा तशीच टाकायची असं नाही आहे. म्हणजे उदाहरणार्थ मला कपाशी हे पीक घ्यायचं आहे, त्यासाठी शिफारस केलेली आहे 100 किलो मात्रा मला टाकायची आहे. परंतु माती परीक्षण केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की माझ्या शेतातलं नत्राचं प्रमाण अतिशय जास्त आहे. आता मला शिफारस केलेल्या नत्रामध्ये 50% कपात करावी लागेल. या उपरोक्ष जर लक्षात आलं की माती परीक्षण केल्यानंतर माझ्या शेतात उपलब्ध नत्राचे प्रमाण अतिशय जास्त असल्यास शिफारस केलेल्या नत्रामध्ये 50% कपात करावी लागेल. म्हणजे 100 किलो नत्र टाकण्याऐवजी मला 50 किलो नत्र टाकावं लागेल. यालाच आपण आता मॉडिफाईड डोज म्हणतो. म्हणजे रेकमेंडेड डोजला, निर्धारित मात्रेला आपण सुधारित करतो. याउलट नत्राचे प्रमाण माझ्या जमिनीत अत्यंत कमी असल्यास शिफारस केलेली मात्रा मी 50% कमी करतो. म्हणजेच मला वाढवावी लागेल, कमी केल्यापेक्षा वाढवावी लागेल. म्हणजेच मला 150 किलो नत्र टाकावं लागेल. यालाच आपण व्यवस्थापन म्हणू. यामुळे शेती किफायतदार होईल, जमिनीचे आरोग्य अबाधित राहील. माती परीक्षण केल्यास पिकांच्या गरजेनुसार खतं देता येतात.
रासायनिक खताचा वापर करत असताना समतोल असा वापर करणं गरजेचं आहे. खरं तर हंगाम सुरू आहे आणि या हंगामात आपण जी लागवड केलेली पिकं आहेत, मग कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, मूग उडीद असेल किंवा इतरही काही पिकं आहेत, करडई असेल, या पिकांसाठी खतं देत असताना आपण समतोल वापर करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी स्वतंत्र असं वेळापत्रक आपल्या शेतकरी बांधवांना माहिती आहे. डॉक्टर, आता खरं तर पिकांना खतं देत असताना जी काही अन्नद्रव्य असते या अन्नद्रव्याची गरज त्या त्या वाढीच्या अवस्थेनुसार असणं गरजेचं आहे. तर एकूणच या पिकांना कोणकोणत्या प्रकारातील अन्नद्रव्याची गरज असते?
पहा, एकूण 16 ते 19 अन्नद्रव्यांची गरज पिकांना असते. त्यामध्ये ऑक्सिजन, कर्ब आणि हायड्रोजन हे ते पिकं हवेतून किंवा पाण्यातून उपलब्ध करून घेत असतात. आता यात क्विंटलनी लागणारे अत्यावश्यक अन्नद्रव्य आहेत ते 3 आहेत, ज्यामध्ये नत्र आहे, स्फुरद आहे, पालाश आहे. सोबतच कॅल्शियम, मॅग्नेशियम व सल्फरसारखी अन्नद्रव्य पिकांना कमी प्रमाणात लागतात, परंतु ते पण आवश्यक आहेत. त्यांना आपण दुय्यम अन्नद्रव्य म्हणतो. सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये लोह, मॅग्नीज, झिंक, कॉपर, बोरॉन ही अन्नद्रव्य ग्रॅमनी, मिलीग्रॅमनी किंवा PPMनी आपण देत असतो. एवढी कमी लागणारी आहेत. यानंतर क्लोरीन, सोडियम आणि सिलिकॉन हे सुद्धा पिकांना आवश्यक जरी नसले तरी हितकारक असे आपण अन्नद्रव्यांना आपण म्हणू शकतो.
पिकांना कोणकोणत्या प्रकारातील अन्नद्रव्याची गरज आहे हे आपण सांगितलं. खरं तर एका अन्नद्रव्याच्या उपलब्धतेचा जी काही गरज आहे ही गरज कमी असल्यास त्याचा परिणाम दुसऱ्या अन्नद्रव्यावर होत असतो का?
ते एक मोठं गुपित आहे. म्हणजे एक लिमिट, एक नियम दिला आहे की अन्नद्रव्यांची जमिनीत एक बास्केट असते आणि एक अन्नद्रव्य दुसऱ्याला रिप्लेस नाही करू शकत. आता यात सर्वच अन्नद्रव्य आपापली कामं करत असतात. जशी पिकांच्या जोमदार वाढीसाठी नत्र असतं, फळ आणि फूल बहरण्यासाठी स्फुरद आहे, मुळं आणि खोड विकसित होण्यासाठी पालाशची आवश्यकता आहे. यात आपण सिनर्जेटिक आणि अँटीगोनिस्टिक इफेक्ट म्हणतात याला, म्हणजे आपण अनिष्ट प्रकार, अनिष्ट परिणामसुद्धा होऊ शकतात आणि इष्ट परिणामसुद्धा होऊ शकतात. आता एखादं अन्नद्रव्य जास्त झाल्यास किंवा कमी झाल्यास इतर अन्नद्रव्यांच्या उपलब्धतेवर त्याचा परिणाम होत असतो. उदाहरणार्थ जमिनीत सल्फर कमी असल्यास नत्र आणि स्फुरद आणि पालाश हे कितीही टाकलेत तरी त्याची उपलब्धता तेवढी होत नाही. आणि प्रत्येक अन्नद्रव्यांचे स्वतःचे आपले कार्य असल्यामुळे संतुलित खतांचा वापर हा फार आवश्यक आहे. आता पहा, मी श्रीमंत आहे म्हणून मी प्रमाणाच्या बाहेर जेवलो तर चालेल असं होत नाही.
डॉक्टर, खरं तर ज्या प्रमाणाविषयी सांगितलं, एखाद्या घटकाची जर उपलब्धता जास्त असेल तर त्याचा परिणाम दुसऱ्या घटकावर होतोय का, हे आपण विस्तारानं सांगितलेलं आहे. आता जमिनीत अन्नद्रव्य उपलब्ध असताना रासायनिक खतं टाकण्याची खरंच आवश्यकता असते का?
हो, खरं तर आता हे चक्र पहिल्या पंचवार्षिक योजनेपासून सुरू झालं आहे. यामध्ये वाढत्या लोकसंख्येला अन्न पुरवण्याच्या दृष्टिकोनातून जास्त उत्पादन देणाऱ्या पिकांच्या हायब्रिड व्हरायटीज आपण त्यावेळी आणल्या, त्या वाणावर भर देण्यात आला. आता ह्या जास्त भर देणाऱ्या व्हरायटीजला अन्नद्रव्यांची जास्त गरज होती, त्यामुळे याला बाकी खतांना जोड म्हणून रासायनिक खतांचा वापर आपण तेव्हा सुरू केला. मात्र याचा अतिरेक झाल्याचं आपण पाहतोच आहे, किंबहुना त्याचे दुष्परिणाम सध्या भोगतो आहे आपण. या अतिरेक वापरामुळे जमिनीची सुपीकता कमी झाली आहे हे मात्र तेवढंच खरं आपण म्हणायला पाहिजे. दुसऱ्या बाजूस टाकण्यात येणारी भरखते जसे कंपोस्ट खत असेल, शेणखत असेल किंवा इतर सेंद्रिय खते असतील, गांडूळ खते असतील, जैविक खतं असतील, यांचा पाहिजे तेवढा वापर आपण नाही करत आहे सध्या. त्याच्यामुळं त्याला भर म्हणून आपल्याला रासायनिक खतं देणं हे आता आवश्यक झालं आहे.
कोणकोणती खतं देणं गरजेची आहेत हे आपण सांगितलं, पण बऱ्याच वेळा आपल्या शेतकरी बांधवांना माहिती आहे की खतं देत असताना त्याचे प्रकारही कोणकोणते आहेत हे समजून घेणं तेवढंच गरजेचं आहे. आता खतांच्या बाबतीत बोलायचं झालं तर खताचे काही प्रकार आहेत, तर हे प्रकार कोणकोणते आहेत?
पहा, आणि पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा खताचा प्रकार म्हणजे सेंद्रिय खतच आहे. शेतामध्ये सेंद्रिय खत नियमित टाकायला पाहिजे किंवा शक्य नसेल तर ठराविक कालावधीनंतर टाकणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण आवश्यक असणाऱ्या जीवाणूंच्या वाढीसाठी तसेच जमिनीचे भौतिक गुणधर्म जसे पाणी धरून ठेवण्याची क्षमता आपण म्हणूया, पाण्याचा योग्य निचरा आपण म्हणूया, तर हे सुद्धा होणं महत्त्वाचं आहे. वाढलेली जमिनीची आभासी घनता, ज्याला आम्ही बल्क डेन्सिटी म्हणतो केमिस्ट्रीच्या भाषेमध्ये, हा सुद्धा एक फार चिंतेचा विषय आहे. म्हणजे आपल्याकडे माती अशी झाली की त्याचं ढेकूळ कोणाला फेकून मारलं त्याचं डोकं फुटेल, मात्र ते ढेकूळ फुटणार नाही, म्हणजे त्याची आभासी घनता खूप वाढलेली आहे. यावर एकूणच एक रामबाण इलाज आहे की या शेतीत सेंद्रिय पदार्थ आपण टाकायला पाहिजे. यानंतर युरिया, सुपर फॉस्फेट, पोटॅश यांच्यासारखी बल्क फर्टिलायझर्स आपण सरळ खते, मिश्र खते किंवा संयुक्त खते हे आपण टाकू शकतो. विद्रावक खतामध्ये 19-19-19 असेल, 12-61-0 असेल, 0-52-34 असेल, किंवा आजकाल नॅनो टेक्नॉलॉजी फार मोठे प्रमाणात नॅनो टेक्नॉलॉजीची खतं वापरायला सुरुवात झाली. यात नॅनो युरिया, नॅनो DAP ही खते फवारणीद्वारा आपण देऊ शकतो. आणि यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे जमिनीमध्ये भरपूर साठा असूनही पिकांना तो उपलब्ध होऊ शकत नाही. अशा अन्नद्रव्यांना उपलब्ध किंवा आपण विद्राव्य स्वरूपात आणणारी PSB सारखी, KMB सारखी किंवा SSB अशासारखी जीवाणू खतेसुद्धा फार महत्त्वाची आहेत, जी अचल स्वरूपात असेल, ज्याला इमोबाईल पण म्हणतात.
आणि ही जीवाणू खतं फार महत्त्वाची आहेत. जी काही विविध प्रकारातील जीवाणू खतं आहेत किंवा नैसर्गिक जीवाणू खतं आहेत, ही जमिनीत उपलब्ध असताना अनेक प्रकारातील जीवाणू खतं देण्याची खरंच गरज असते का, आवश्यकता असते का?
हा फार चांगला प्रश्न आहे, कारण आपण वारंवार पिकं घेतलीत परंतु पाहिजे तेवढे सेंद्रिय पदार्थ शेतीला दिले नाही, हे आपली ओरडच आहे, नेहमी राहीलच. जीवाणूचे खाद्य सेंद्रिय पदार्थ आहेत. शेणखत, कंपोस्टचा वापर कमी झाल्यामुळं जमिनीतील सेंद्रिय पदार्थ, सेंद्रिय कर्ब सातत्याने कमी होतो आहे. आता भारतातल्या जमिनीत तर सेंद्रिय कर्बाचे प्रमाण 0.6% एवढेच आहेत, जे 1%च्या वर असायला पाहिजे. आता आम्ही जमिनीचे पृथक्करण जेव्हा करतो तेव्हा आमच्या असं लक्षात येतं की जमिनीत पालाश भरपूर आहे, पण तो पिकांना उपलब्ध होत नाही आणि त्याला चल स्वरूपात आणण्यासाठी म्हणजे तो पिकांना उपलब्ध करून देण्यासाठी आपण जीवाणू खताचा वापर फार आवश्यक झालेला आहे. पालाशसारखे शीतस अन्नद्रव्य आहेत, जसे नत्र, स्फुरद, सल्फर, झिंक इत्यादींना सुद्धा उपलब्ध करून आणण्यासाठी जे आपण जीवाणू वापरतो, जीवाणू खत वापरतो, ती आता काळाची गरज आहे असं मला वाटतंय.
डॉक्टर, आता बऱ्याच ठिकाणी विद्राव्य खतांचा वापर आपला शेतकरी बांधव करतो आहे. तर जी विविध प्रकारातील पिकं आहेत या पिकांच्या वाढीच्या अवस्थेसाठी किंवा चांगली वाढ होण्यासाठी ही विद्राव्य खतं याचं काही संबंध आहे का?
हो, यांचा संबंध आहे पण, आणि आपल्याला तो राखता पण येतो. कारण आपण सहसा हे जी स्ट्रेट फर्टिलायझर्स म्हणतात किंवा याला सरळ खतं आहेत, यामध्ये युरिया येतो, सिंगल सुपर फॉस्फेट येतो, म्युरेट ऑफ पोटॅश येतो, यांचा वापर केल्यास आपल्याला उत्तमच आहे. मिश्र खते आपल्याला टाळता येतील, त्याचं एक वेगळं कारण आहे. पण संयुक्त खते जसे DAP आहे, सोबत 10-26-26 आहे, 10-20-20-0-13 आहे वापरल्यास याचा आपल्याला खूप फायदा होतो आणि असं एक तज्ज्ञांचं मत पण आहे. आता 100% पाण्यात विरघळणाऱ्या खतांचा वापर यासाठीच वाढलेला आहे, कारण ते पिकांना अत्यल्प कालावधीत उपलब्ध होतात, फार काळ वाट पाहायची गरज पडत नाही. यामध्ये 19-19-19 हे पिकांना वाढीच्या अवस्थेमध्ये फवारणीद्वारा किंवा ड्रीपद्वारा देता येतात. फुटव्याच्या अवस्थेमध्ये मात्र किंवा फुलधारणा सुरू होताना 12-61-0 दिल्यास त्याचा फायदा होतो. तसेच शेंगा, फळं किंवा हे दाणे भरतात त्या अवस्थेमध्ये 30-0-45 या खताची फवारणी केल्यास तीसुद्धा फायदेशीर ठरते. आणि फळधारणा झाल्यावर आणि शेंगा पडल्यावर 0-52-34 द्यायला पाहिजे, कारण त्याच्यामुळे त्याचं वजन, आकार आणि चकाकी किंवा यासाठी फळ गळती वगैरे याच्यामुळे थांबू शकते. यासाठी आपल्याला बिग बी सारखे खतं पण देता येतात, ज्या पोटॅश सप्लाय करतात.
नक्कीच. पण या जीवाणू खतांचे काही कार्य असतील ना?
आहेत ना, अनादिकालापासून ते शेतात काम करत आहेत आणि ते शेतामध्ये खते देण्याची प्रक्रिया आपण सुरूच आहे. देण्यात येणारी सगळी खते पिकांना उपलब्ध होत नाहीत. यापैकी काही हवेत निघून जातात, ज्याला आपण व्होलेटलायझेशन म्हणतो. काही पाण्याद्वारे मुळांच्या कक्षेबाहेर जातात, ज्याला लिचिंग आपण म्हणतो न्यूट्रियंट्सचं. आणि बऱ्याचशा प्रमाणात काहीचं स्थिरीकरण झालेलं असते, याला आपण फिक्स झाले म्हणतो किंवा इमोबाईल झाले म्हणतो, आणि ते असूनही नसल्यासारखे असतात. त्यांना उपलब्ध स्वरूपात आणायचे कार्य हे जीवाणू पुरवण्याचे कार्य हे जीवाणू करू शकतात. यामध्ये PSB येतो, जे स्फुरद विरघळणारे जीवाणू यामध्ये आहेत. KMB सारखं खत आहे ज्यामध्ये पालाश विरघळणारे जीवाणू आहेत. NPKमध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश हे सगळं विरघळणारं ताकद त्या जीवाणूमध्ये आहे. आणि याच्यासोबतच आपण रायझोबियम, अझोटोबॅक्टर हे वातावरणातून नत्र शोषण पिकाला देणारे जीवाणू अत्यंत मोलाचे कार्य करतात आणि याचा वापर आपण करायला पाहिजे.
नक्कीच. ही सर्वच प्रकारातील जी खतं आहेत, उपलब्ध खतं आहेत, ही खतं देण्यासाठी जी जमिनीची योग्य अशी स्थिती म्हणतोय, ही स्थिती कशी असणं गरजेचं आहे?
हां, हे पण महत्त्वाचं आहे, कारण खतं कितीही दिले आणि तुमची जमिनीची स्थितीच चांगली नाही तर त्याला काही अर्थ राहणार नाही. यासाठी 3 ते 4 गोष्टींची आपल्याला आवश्यकता आहे. एकतर जमिनीत सेंद्रिय घटकाचे प्रमाण भरपूर असायला पाहिजे, कारण शेतीसाठी अविरत कार्य जे करतात जीवाणू, त्यांना अन्न किंवा ते खाद्य जे आपण म्हणू ते सेंद्रिय पदार्थच आहे. आणि सेंद्रिय पदार्थ जास्त तर कर्ब जास्त, त्याच्यामुळं ह्युमस जास्त किंवा ह्युमिक ॲसिडचं प्रमाण जास्त, हे सगळं एका सेंद्रिय पदार्थाच्या टाकल्याने आपल्याला मिळू शकतं. दुसरं म्हणजे जीवाणूची संख्या. जेवढे जीवाणू आपल्या शेतात जास्त आहेत तेवढं खतांना उपलब्ध स्वरूपात म्हणजेच पिकांना लागणाऱ्या अन्नद्रव्यांच्या स्वरूपात आणता येईल. आपण कितीही खतं टाकलीत परंतु त्यावर जीवाणूंनी प्रक्रियाच केली नाही तर ते सगळं काही आपलं व्यर्थ जाईल. तिसरं, मातीत ओलावा असायला पाहिजे. जीवाणूंच्या वाढीसाठी योग्य ओलावा तर पाहिजेच, आणि जमिनीत टाकलेली खतेसुद्धा ती जर विद्राव्य स्वरूपात आणायची असेल, उपलब्ध स्वरूपात आणायची असेल तर कोरड्यात खते टाकल्याने आपल्याला जमणार नाही. चौथा आहे जमिनीचा सामू, म्हणजे याला आपण pH म्हणतो. आता जमिनीचा सामू अन्नद्रव्य उपलब्धतेचा निर्देशांकच आहे. जमिनीचा सामू जर कमी जास्त असल्यास त्यात कोणती पिके घ्यावीत किंवा त्याच्यात बदल कसा करावात, हे सगळं माती परीक्षण करूनच आपल्याला तज्ज्ञांचा सल्ला घेता येईल यासाठी.
खरं तर सर्वच प्रकाराची खतं देत असताना जी उपलब्ध खतं आहेत ही खतं देण्यासाठी जी जमिनीची जी स्थिती आहे ही स्थिती कशी असणं गरजेचं आहे आणि त्यानुसारच आपण खतं देणं गरजेचं आहे. डॉक्टर, परत एकदा ग्रामपरीसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे खरीप हंगामातील पिकांसाठी खते आणि खतांचं व्यवस्थापन आणि आपल्याशी संवाद साधत आहेत डॉक्टर दीपक पाडेकर. डॉक्टर, खरं तर पिकांना खतं देण्याच्या ज्या विविध पद्धती आहेत या पद्धती आपल्या शेतकरी बांधवांना माहिती आहेत, पण सर्वच शेतकरी बांधवांना माहिती असतीलच असं नाही. लागवडीपासून तर पीक निघेपर्यंत जसजशी या पिकाची वाढ होत जाते त्या वाढीच्या अवस्थेनुसार या पिकांना खतं देत असतो. तर एकूणच खतांच्या बाबतीत काय सांगता येईल आणि पिकाच्या वाढीच्या वेगवेगळ्या अवस्था आहेत त्या अवस्थेनुसार आपण जी विविध प्रकारातील खतं देत असतो या खतांच्या संदर्भात काय सांगता येईल?
पहा, आपण दिवसभर जे जेवायचं असते ते एका वेळी जेवत नाही, त्यामुळे एकाच वेळी संपूर्ण खत जरी आपण दिलं पिकांना तर ते वाया जाऊ शकतं. शेतकरी जेव्हा पिकांच्या लागवडीबाबत निर्णय घेतात तेव्हाच त्यांना पीक किती कालावधीचं आहे याबाबत माहिती असते. यामध्ये लवकर व मध्यम कालावधीमध्ये येणाऱ्या पिकांसाठी नत्र दोन भागात विभागून द्यावा, म्हणजे याला आपण स्प्लिट डोजेस म्हणतो, विभागून व स्फुरद व पालाश संपूर्णपणे पेरणीसोबत देता येईल. पिके जर दीर्घकाळाची असतील तर नत्र 4 भागात विभागून देता येईल आणि स्फुरद आणि पालाश मात्र 2 भागात विभागून द्यावा लागतो. यामध्ये खते देताना वरवर किंवा फार खोलवर न देता मुळांच्या कक्षेत द्यावीत. मातीमध्ये ओलावासुद्धा असावा. जमेस्तोवर खतं दिल्यावर ते झाकून टाकावं.
हंगाम सुरू आहे आणि या हंगामात सोयाबीनसारखं पीक आपल्या शेतकरी बांधवांनी घेतलेलं आहे. तर सोयाबीन या पिकासाठी खतं देत असताना जे काही रासायनिक खताची मात्रा आहे किंवा रासायनिक खतं जे आपण शिफारस करत असतो माती परीक्षणानुसार, ही खतं देत असताना आपल्या शेतकरी बांधवांना काय सुचवाल, कशी खतं द्यावीत आणि त्याचं प्रमाण किती असणं गरजेचं आहे?
तसं तर सोयाबीन आणि तूर हे द्विदलवर्गीय पिकं आहेत, त्यांच्यामुळे त्यांच्या मुळावरील गाठीत असणारे जीवाणू हवेतील नत्राचे स्थिरीकरण करतात आणि ते पिकांच्या वाढीसाठी उपलब्ध करून देतात. सोयाबीन पिकाचा पालापाचोळासुद्धा जमिनीवर पडून जमिनीचा पोत सुधारण्यासाठी खूप मदत करत असतो. सोयाबीन पिकानंतर गहू घ्यायचा असल्यास गव्हाला शिफारस केलेली संपूर्ण मात्रा आपण सोयाबीनला देऊ शकतो. सोयाबीन पिकासाठी जमीन 20 सेंटीमीटरपर्यंत नांगरून वखराच्या पाळ्या दिल्यानंतर 20 ते 25 गाड्या चांगले कुजलेले शेणखत किंवा कंपोस्ट खत टाकावे व नंतर ते व्यवस्थित मिसळण्यासाठी वखराची एक पाळी पुन्हा आपल्याला द्यावी लागते. माती परीक्षण केल्याशिवाय खतांची मात्रा आपण कोणत्याही जमिनीत देता येत नाही किंवा देऊ नये, परंतु ढोबळमानाने ज्या जमिनीत सोयाबीन पिकाची वाढ जास्त होत असेल म्हणजे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ, अशा जमिनीत नत्राचे प्रमाण जास्त आहे असे आपण समजून घ्यावं आणि याच्यात नत्राचं कमी टाकावं. अशा जमिनीत सिंगल सुपर फॉस्फेटच्या 3 बॅग अधिक म्युरेट ऑफ पोटॅश 25 किलो द्यायला पाहिजे.
ज्या जमिनीत सोयाबीन पिकाची सर्वसाधारण वाढ होते त्यामध्ये DAP किंवा 12-32-16ची एक बॅग आणि सल्फर दाणेदार सल्फर द्यायला पाहिजे सोयाबीन पिकाला, कारण सोयाबीन हे एक सल्फर लव्हिंग क्रॉप आहे. त्याच्यामुळं सोयाबीनला सल्फर देणं फार फायद्याचं आपल्याला असं ठरतं. आता यात एकात्मिक अन्नद्रव्यसुद्धा व्यवस्थापन आपण करू शकतो. यापुढे पेरणीपूर्वीच शेणखत आपण टाकतोच आहोत,
बऱ्याच ठिकाणी टाकलंही जातं.
हां, त्याचबरोबर बियाण्याला रायझोबियम जपानिकम हे सोयाबीनसाठी आहे आणि PSB प्रत्येकी 200 ग्राम प्रति 10 ते 15 किलो बियाण्यास पेरणीपूर्वी 2 ते 3 तास आपण लावायला पाहिजे आणि त्यानंतर वाढल्यानंतरच याची आपण पेरणी करायला पाहिजे.
नक्कीच. सोयाबीन या पिकासाठी खताचं व्यवस्थापन करत असतो. अगदी तसंच या हंगामात आपल्या बऱ्याच शेतकरी बांधवांनी कापूस या पिकाची लागवड केलेली आहे. त्याला कापूस या पिकाची लागवड केल्यानंतर लागवडीपासून पाते निघण्यापासून किंवा फुलं निघण्यापासून, बोंड निघण्यापासून, बोंड भरण्याच्या अवस्थेपासून तर काढणीपर्यंत जी लागणारी खतं आहेत, ही खतं, या खताचं उत्तम असं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आणि या पिकासाठी स्वतंत्र असं वेळापत्रक आहे आणि या पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार आपण या कापूस या पिकाला खतं देत असतो. तर कापसाच्या बाबतीत बोलायचं झालं तर खतांच्या बाबतीत काय सांगता येईल? खतं ही कशी द्यावीत, किती दिवसानंतर देणं गरजेचं आहे?
पहा, कापूस हे विदर्भाचं एक अत्यंत महत्त्वाचं पीक आहे आणि याला खूप चांगल्या शिफारसी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या दैनंदिनीमध्ये दिलेल्या आहेत, त्यानुसार जावं. किंवा आपण याला लागवडीच्या वेळी एकरी DAP एक बॅग, पोटॅशची एक बॅग आणि रायझर जे एक चांगलं हुमिक ॲसिड आहे ज्यामुळे जमिनीची सुपीकता पण वाढते आणि पांढरे मुळं जे वाढण्यास मदत होते हे पण आपण देऊ शकतो. किंवा 10-26-26 1 ते 1.5 बॅग आपण देऊ शकतो. हे झालं लागवडीच्या वेळी. लागवडीनंतर 25 दिवसांनी आपण युरियाची एक बॅग सोबत सल्फर आपल्याला देणं महत्त्वाचं आहे. 6 ते 8 किलो आपण सल्फर द्यायला पाहिजे. त्यानंतर लागवडीनंतर 50 दिवसांनी आपण DAPची अर्धी बॅग आणि म्युरेट ऑफ पोटॅशची अर्धी बॅग एकरी आपण देऊ शकतो. आणि लागवडीनंतर 75 दिवसांनी युरिया पुन्हा 25 किलो आणि पोटॅश, मॅग्नेशियम आणि सल्फर, कारण जमिनीत काही अन्नद्रव्य कमी असल्यामुळे लालासुद्धा उद्भवतो, त्यामुळे याच्यावर नियंत्रणासाठी आपण बिग बी सारखं 5 किलो एकरी देऊ शकतो.
या लाल्याच्या नियंत्रणासाठी ते खतं नक्कीच. खरं तर कापूस या पिकासाठी खताचं व्यवस्थापन किती महत्त्वाचं आहे आणि कापूस या पिकासाठी किती दिवसानंतर कोणकोणत्या प्रकारातील खतं आपला शेतकरी बांधव देत असतो हे आपण सांगितलं. या खरीप हंगामात आपला शेतकरी बांधव कापसानंतर तूर या पिकाची लागवड बऱ्याच ठिकाणी करतो आहे. लागवड झालेली आहे, पिकं उत्तम आहेत आणि खरं तर अगदी हिरवगार रान दिसते आहे. आणि या तूर या पिकासाठी खताचं व्यवस्थापन करायचं असेल तर काय सांगता येईल?
पण हे कसं आहे की तुरीला स्वतःच ती स्वयंभू आहे असं म्हटलेलं आहे, तिला काही फार काही द्यायची गरज पडत नाही. तूर या पिकाचे मुळंच फार सक्रिय असतात. जमिनीच्या वरच्या भागातून किंवा खाली 30 सेंटीमीटरपर्यंत जाऊन लागणारी अन्नद्रव्य ती स्वतःचे स्वतःच घेऊ शकतात, त्यात त्याचा हातखंडा आहे.
तुरीच्या पिकासाठी रायझोबियम मात्र आवश्यक आहे. इतर अन्नद्रव्यासाठी सोयाबीनसोबत जर तूर आपण पेरलेली असेल तर सोयाबीनचा डोस किंवा कापसासोबत जर पेरली असेल तर कापसाचा डोस तुरीला दिला तरी चालेल. तुरीसाठी फार काही असं करायची गरज नाही. पण आंतरपीक काढलं गेलेलं असेल तर फार तर फार 24-24-08 एक बॅग प्रति एकर तिला दिली तरी चालेल. आणि निखळ जर तूर आपण पेरतो असेल तर 20-20-0-13 किंवा 24-24-08ची 1.5 बॅग प्रति एकर आपण तुरीला द्यायला पाहिजे.
या हंगामात आपली जी प्रमुख पिकं आहेत, ही प्रमुख पिकांसाठी लागणारी जी खतं आहेत, ह्या खतांचं व्यवस्थापन अगदी वेळेवर करणं गरजेचं आहे. आपल्या शेतकरी बांधवांच्यासाठी, आपल्या शेतकरी बांधवांच्या दृष्टिकोनातून कापूस हे पैसा देणारं पीक आहे, सोयाबीन आहे, तूर आहे, हे महत्त्वाची पिकं आपला इथला शेतकरी बांधव घेतो आहे. पण या पिकातून चांगलं उत्पादन घेण्यासाठी आपण विविध प्रकारातील कामं करत असतो. अगदी सुरुवातीला लागवडीपासून, मशागतीपासून, निंदणी खुरपणीपासून, पीक संरक्षणापासून तर पाणी व्यवस्थापन, ही सगळीच कामं आपला शेतकरी बांधव करतो आहे. पण ही सगळी कामं केल्यानंतरही जी गरज आहे ती खतांची, आणि ही खतं जर वेळेवर मिळाली नाहीत तर त्याच्या वाढीवर परिणाम होत असतो आणि हेच पिकाचं पीक उत्पादन कमी होण्याची मूळ कारणं आहेत. आणि म्हणूनच या पिकासाठी लागणारी जी खतं आहेत, ही खतं अगदी वेळेवर पिकाच्या महत्त्वाच्या वाढीच्या अवस्थेत आपण जर देत गेलात तर अपेक्षित असणारं उत्पादन आपल्याला नक्कीच घेता येईल. तरी पण आपल्या या पिकांच्या संदर्भात, खतांच्या संदर्भात आपल्या शेतकरी बांधवांच्या मनात काही प्रश्न असतील किंवा शंका असतील तर जाता जाता आपल्या शेतकरी बांधवांना काय सांगाल?
जाता जाता एक मी शेतकऱ्यांचाच मुलगा आहे, त्यामुळे माझ्या शेतकरी बंधूंना मी एक असा सल्ला देईल की त्यांनी माती परीक्षण करूनच खताची मात्रा निर्धारित केली पाहिजे.
आता वेळ निघून गेलेली आहे, पण पुढच्या
हंगामासाठी, रबीसाठी ते करू शकतात. त्यानुसार कोणती खते द्यावेत किंवा किती द्यावेत याबद्दल तज्ज्ञांचा सल्ला त्यांनी घ्यायला पाहिजे. बागायतदार शेतकऱ्यांना माझा एक सल्ला असेल की त्यांनी सिंचनाच्या पाण्याची प्रत तपासली पाहिजे. खराब प्रतीच्या पाण्याने सिंचन करू नये, ते फार घातक पिकांना ठरू शकतं.
डॉक्टर, अतिशय महत्त्वाची माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांना दिलीत. आपण आलात, धन्यवाद. नमस्कार. धन्यवाद.
धन्यवाद सर.